देवाकडे काय मागावे? आरोग्य, दीर्घायुष्य. अनेक लोक देवाकडे आरोग्य आणि दीर्घायुष्याची मागणी करतात. संपन्नता, यश. काही लोक देवाकडे संपत्ती आणि यशाची मागणी करतात. तीन. काही लोक प्रेम, नातेसंबंध. अनेक लोक देवाकडे प्रेम आणि नातेसंबंधाची मागणी करतात. चार. आध्यात्मिक मार्गदर्शक. काही लोक देवाकडे आध्यात्मिक मार्गदर्शक तत्वाची मागणी करतात. आणखीनही काय काय मागणी करतात हे तुम्ही सबस्क्राईब करून, बाजूचं घंटीचं बटन दाबून, ऑलवर क्लिक करून, कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त आपले नातेवाईक, मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्यात ग्रुपवर शेअर करा. महिला आणि पुरुषांनी ही कारणं म्हणजे करणं म्हणजे पाप, चाणक्य म्हणाले, जगणं होईल मुश्किल. एक. आचार्य चाणक्य यांनी चाणक्य नीतीमध्ये बऱ्याच गोष्टी सांगितल्या आहेत. त्यांनी एक अशी गोष्टही सांगितली आहे की जे केले तर तुमचे नाते, मान सन्मान सर्व काही गमावून बसाल. कित्येक वर्ष मेहनतीने कमावलेली इज्जतीवर आयुष्यभर काळा डाग लागेल. दोन. चाणक्य म्हणतात, कुणासोबतही तितकेच झुका जि जिथपर्यंत तुमच्या आत्मसन्मानाला ठेच पोहोचणार नाही. आत्मसन्मान ही आयुष्याची पुंजी आहे. तुमच्या आत्मसन्मानाला डाग लागला की ती कधीच मिटणार नाही. चार. जेव्हा व्यक्ती शारीरिक, मानसिक, आर्थिकरित्या कमजोर होतो तेव्हा त्याच्यावर ही वेळ येते. आत्मसन्मानाशी तडजोड चूक नाही, स्वतःसोबत एक पाप आहे, असे चाणक्य म्हणाले. जास्त राग असणाऱ्या स्त्रियांमध्ये असतात पाच गुण. एक. खोटे बोलणे हे त्या महिलांना आवडत नाही. त्यामुळे कोणी खोटं बोललं तर त्यांना खूप राग येतो. अशा स्त्रिया आपल्या नवऱ्यावर खूप प्रेम करतात. अशा स्त्रिया कधीही आपल्या नवऱ्याला धोका देत नाहीत आणि जीवनभर साथ निभावतात. अशा स्त्रिया मानस मन हे साफ असतं, त्या रागात बोलून देतात. अशा स्त्रिया एखाद्याची साथ सोडली तर त्यांचं पुन्हा तोंडही पाहत नाहीत.
पाच. स्त्रियांनी पैंजण घालण्याचे फायदे. पैंजण घातल्याने आवाज येतो. या आवाजाने नकारात्मक शक्ती कमी होते आणि दैवी शक्ती वाढते. त्यामुळे पैंजण घालणे उत्तम मानले जाते. दोन. पैंजण हे आरोग्यासाठी उत्तम मानले जातात. उत्तम तीन. उत्तम फायदा म्हणजे हार्मोन्सचे बदलांच्या समस्या दूर करण्यास मदत होते. पायात पैंजण घातल्यामुळे घोट्यातील धातूचे घटक हे त्वचेच्या शरीरावर प्रवेश करतात, ज्यामुळे पाठ, गुडघेदुखी, कंबरदुखी, टाचदुखी यासारख्या आजारांवर आराम मिळतो. पाच. पाय सुजण्याची समस्या आहे त्यांना चांदीचे पैंजण घातल्याने खूप फायदा होऊ शकतो. माहिती आवडली तर सबस्क्राईब करा, बाजूचं घंटीचं बटन दाबा, ऑलवर क्लिक करा. हे सगळं फ्री आहे. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव. धन्यवाद. श्री गुरुदेव.